बराबर नाही, पण वाढायला बराबर माहिती माणसाला ना काय सगळे ताट तसं ठेवलं आम्ही वेळेवर, आम्हाला काय चालत.
वाढायला बरोबर व्हिडिओ बघून आला होता.
हा.
अनेकाच्या प्रतिक्रिया आहेत, कारण काय होत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rock. तर आज आपण या विषयावर बोलणार आहोत की काल मी एक व्हिडिओ टाकला होता हॉटेल भाग्यश्रीचा, की तिथं क्वालिटी आणि क्वांटिटी काही नाही म्हणून. तर त्या व्हिडिओला तब्बल महाराष्ट्रातून अवघ्या एक दिवसामध्ये 5 लाख व्ह्यू कंप्लीट झालेत. संपूर्ण महाराष्ट्राचं भरभरून प्रेम त्या व्हिडिओला भेटले, त्यासाठी मी मनापासून सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेचे आभार मानतो. पण त्याच व्हिडिओखाली बरेच बांडगुळ आहेत ज्यांनी विनाकारण काही फालतूच्या कमेंट केल्यात. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की तिथं रिअलमध्ये घडलं काय होतं. मी जे प्रकरण टाकलं होतं की तिथे तुफान हाणामारी झाली होती, तर बरेच जण थंबनेल बघून काही काही कमेंट करत होते. तर हे व्हिडिओ मी स्पेशली त्यांच्यासाठी बनवतोय की नेमकं प्रकरण घडलं काय होतं त्या हॉटेल भाग्यश्रीला. चला तर मग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की त्या दिवशी नेमकं घडलं काय होतं. व्हिडिओ बघितलात, मी हॉटेल भाग्यश्रीचा एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्याच्यामध्ये आपण हॉटेल भाग्यश्रीचं जे वास्तव आपल्याला तिथं जे अनुभव आला होता तो अनुभव आपण व्हिडिओमध्ये शेअर केला होता. आणि तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितलात, या आजोबांची सुद्धा एक बाईट होती जी मीडियावाल्याने तिथं पूर्ण घेतली नाही. आणि ज्या दिवशी मी ब्लॉग शूट केला होता म्हणजेच परवाच्या दिवशी, त्या दिवशी हे आजोबा सुद्धा तिथंच होते आणि तुम्ही त्यांची बाईट बघितलात, त्यांनी काय सांगितले क्लिअर क्लिअर की कुठलीही सर्व्हिस व्यवस्थित नव्हती. आणि मी सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये, माझ्या ब्लॉगमध्ये तेच सांगितले की इथले वेटर लोक आणि प्रत्येकजण जे निगेटिव्ह कमेंट करत आहेत त्या व्हिडिओला, प्रत्येकाला मी निगेटिव्ह कमेंटचं उत्तर दिले की तिथल्या वेटर लोकांची वागणूक बरोबर नव्हती. आता बरेच जण म्हणत होते की तुझ्या एकट्याला जर अनुभव आला असेल तर तू ते अनुभव तुझ्या व्हिडिओमध्ये सांगू नको. मग आता हे आजोबा तर माझ्या घरचे नव्हते, हे आले होते नाशिकवरनं आणि मी होतो नांदेडचा. आमच्या दोघांचा कुठलाही संबंध नव्हता, पण त्यांना सुद्धा तेच अनुभव आलाय. आता त्यांच्या आणि माझ्या वयामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जर त्या वयातल्या लोकांना सुद्धा जर अशी वागणूक भेटत असेल आरेतुरेची आणि सर्व्हिस जर बरोबर देत नसेल, तर मग तुम्ही व्हिडिओला कसं कमेंट करताय की तू विनाकारण बदनामी करतोय. आता बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की बरेच जण म्हणत होते की तू मराठी माणसाला मागं खेचतोय, मराठी माणसालाच मराठी माणसाचं देखवत नाही. अरे मग मी ब्लॉग काय माझा हिब्रू भाषेत बोलतोय का चायनीज भाषेमध्ये माझा ब्लॉग आहे? मी सुद्धा एक मराठीच ब्लॉगर आहे आणि मी मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठीच नांदेड जिल्ह्यावरनं ते पण टू व्हीलरवर गेलो होतो तिथं हॉटेल भाग्यश्रीला व्हिजिट देण्यासाठी. जर मला तिथं क्वालिटी छान दिसली असती, जर जे जसं व्हिडिओमध्ये सांगते की क्वालिटी आणि क्वांटिटी तिथली जे घाण जर दिसली नसती तर मी ब्लॉग छानच बनवला असता, कारण मी एक ब्लॉगर आहे आणि एक हे माझं काम आहे ब्लॉग बनवणं. जर तिथं जर सगळं चांगलं दिसलं असतं तर मी व्हिडिओमध्ये चांगलंच दाखवलं असतं, पण तिथं गेल्यानंतर अक्षरशः नुसतं घाणीचं साम्राज्य होतं, जागोजागी माशा होता, कुठलीही क्वालिटी नव्हती, कुठलीही क्वांटिटी नव्हती. आणि ते तुम्ही व्हिडिओ बघू शकतात, व्हिडिओमध्ये जेवणाची क्वालिटी क्लिअर क्लिअर दिसत आहे. आता तिथं कसं होतं, एकतर मी भरपूर जणांच्या इंटरव्ह्यू सुद्धा घेतला असता, बाईट घेतले असते की तुम्हाला जेवणाबद्दल कसं वाटते. तर त्यातलं निगेटिव्ह गोष्ट हे होती, जर कोणी निगेटिव्ह देत असेल तिथं तर ते वेटर लोक म्हणत होते हे शूट करायचं नाही.
आणि ही रियालिटी आहे. तिथं जर तुम्ही काही घाणीचा व्हिडिओ घेऊ लागलात तर वेटर लोकांचं लक्ष होतं ब्लॉगरवर, जे लोक व्हिडिओ करायलेत की नेमकं व्हिडिओ कशाचा शूट करायले. तर मी सुद्धा एक दोन जणांची बाईट घेण्याचा प्रयत्न केला होता, पण मला वेटरने बाईट घेऊ दिली नाही, का तर हॉटेलची बदनामी होईल म्हणून. मग तुम्ही जर सगळे लोक तिथं जाऊन जर फक्त वाहवाही करणार तर तुम्हाला व्हिडिओ चांगलेच दिसतील, पण जी रियालिटी ग्राउंडमध्ये वास्तव दाखवत आहे. आता बऱ्याच जणांच्या तुम्ही इंस्टाग्रामला पोस्ट बघा, इंस्टाग्रामला भरपूर लोकांनी फूड ब्लॉगर जे जे आहेत त्यांनी व्हिडिओची क्वालिटी म्हणजे त्या हॉटेलची जी क्वालिटी आहे जेवणाची ती दाखवली, पण त्या व्हिडिओ खाली कमेंट बघा लोकांच्या कशा आहेत की तुला काय करायचंय, मग तू जेवू नको, तू घरीच बस. जे जशा कमेंट माझ्यासुद्धा व्हिडिओमध्ये आहेत, माझ्यासुद्धा व्हिडिओमध्ये कमेंट बऱ्याच जणांच्या होत्या, तुला 250 रुपयामध्ये काय मग बोकडाच पाहिजे का, तुला ढीकभरच पाहिजे का, मग तू तिथं गेलाच कशाला जेवण करायला, घरी बसून खायचा होतास ना, मराठी माणसाला तू मागच खेचायलास. मग मी त्या भुरट्यांना सांगायलो, मी तिथं गेलो होतो मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी आणि 250 रुपयामध्ये अनलिमिटेड जेवण नव्हतं ना. मग जे रील्समध्ये दाखवते की ढवारा मटन अनलिमिटेड जेवण, मग त्या रील्समध्ये एकदा जाऊन कमेंट करा ना की तुम्ही 250 रुपयामध्ये किती जेवण देताय. तिथं 250 रुपयामध्ये गेल्यानंतर फक्त 4 पीस होते, जे की व्हिडिओमध्ये बघितला तुम्ही. 4 पीस नंतर तुम्हाला कुठलंही अनलिमिटेड मटन तिथं भेटणार नाही. अनलिमिटेड फक्त रस्सा होता आणि तंदूर, ज्वारी, भाकरी जे काय होतं त्याची क्वालिटी तर एकदम बेकार होती. ते तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं. ते एका ताटातलं नाही, प्रत्येक ताटामधली भाकर आणि प्रत्येक ताटामधलं तंदूर हे सारख्याच क्वालिटीचं. त्याच्यानंतर राहिला प्रश्न जिरा राईस. बरेच जण म्हणत होते की भाताची क्वालिटी कशी होती. भाताची क्वालिटी अक्षरशः एकही जण भात खात नव्हतं तिथं, प्रत्येक जण भात तसाच ठेवत होता. एक मुंबईचा फूड ब्लॉगर होता ज्याने जी शिळ भात खात नव्हते लोक त्यांचा व्हिडिओ शूट करत होता ते. तर तिथला वेटर येऊन म्हणतो की तू काय करतोय, मग तो म्हणतोय की तुम्ही जे हे लोक भात खात नाही त्याचा व्हिडिओ घेतोय, तर तो व्हिडिओ त्याने त्याला डिलीट करायला लावला. मुंबईचा एक ब्लॉगर आला होता तिथं जे की शूट करत होता की लोक भात का फेकून देतात, कारण भाताची क्वालिटी नव्हती. आणि रिअलमध्ये भाताची काहीच क्वालिटी नाही. कंट्रोलचे तांदूळाचा भात येते एकदम चिकट. तुम्ही जेवायला बसल्यानंतर जेव्हा ते भात आणून ठेवताय, तुमचं भाकर खाण्या, तुमची भाकर आणि तंदूर संपेपर्यंत ते भाताची क्वालिटी एवढी घट होती की ते कोणी तोंडात सुद्धा घालत नाही. मग मी सुद्धा तेच केले की जे रिअलमध्ये आहे फ्लूड, जे रिअलमध्ये तिथं देत आहे क्वालिटी ते मी माझ्या व्हिडिओमधून दाखवले. आता बऱ्याच भुरट्यांचा घरात बसून कमेंट आहे की तू कोणाची तरी सुपारी घेऊन आलास किंवा तुला कोणीतरी पैसे दिलेत, तू तिरंगा हॉटेलवाल्याचे पैसे घेतलेत म्हणून तू भाग्यश्री हॉटेलला बदनाम करतोय. आता मी त्या शेमण्यांना सांगतो जे मला कमेंट करत आहे की तू कोणाची तरी सुपारी घेऊन आलास. अबे भुरट्या, मी सुपारी घेऊन आलो नव्हतो, मी आलो होतो नांदेडवरनं एक ग्राहक म्हणून तिथं जेवण करण्यासाठी. ते पण 14 तास प्रवास करावा लागला मला, जायला 7 तास यायला 7 तास, फक्त मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी आणि खरंच क्वालिटी एका हे बघण्यासाठी गेलो होतो. आणि तिथं गेल्यानंतर जर क्वालिटी नसेल तर मी खोटं बोलून कशाला सांगू की हा एकदम मस्त जेवण आहे तुम्ही पण या. अरे तिथं जाणारे 90% लोक त्याला शिव्या देत होते, शिव्या हॉटेल मालकाला. आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल, लोक नाराज होत नाहीत, तर आता तुम्ही हा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला समजेल हॉटेलचा मालक काय म्हणतो हे तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघा.
बरं, ग्राहकाची संख्या वाढली हे आपल्याला होते का?
होती ना.
समोर गोष्ट चालू आहे बघता होते. आता थोडीफार इकडे तिकडे होत असते, एक पैसे उन्नीस होत असते गिरायकात भरपूर, त्याच्यामुळे काय नाही, गिरायक राजा जेवून जाते. एखादा नाराज झाला तर सांगून जाते, असं ना मला असं सांगा, दुसरं काय नाही गिरायक जेवून.
ते बघू शकतात भाई गर्दी. झाकण झुल्यांनो, जे जे म्हणत होते की तिथं कोणी नाराज होत नाही, सगळेजण खुशी खुशी छान यायलेत घरला, तर भुरटे हो सुधरा. हे हॉटेलचा मालक आहे हॉटेल भाग्यश्रीचा, त्याने मीडियाला बाईट दिली की बरेच लोक इथं नाराज होतात, मला येऊन सांगतात हे कमी आहे ते कमी आहे. मग तुम्ही कोण रे मला सांगणारे भुरट्यांनो की तिथं सगळेजण हॅपी राहतात? स्वतः हॉटेलचा मालक म्हणतो की बरेच जण येऊन तिथं तक्रार करतात जेवणाची. मग हे शेमने भुरटे मला म्हणतात की तू खोटा प्रचार करतोय, खोटी बदनामी करतोय व्ह्यूसाठी. व्ह्यूसाठी मला घेणं देणं नाही, ऑलरेडी माझं चॅनल मॉनिटाईज आहे. जे म्हणतात की तू व्हिडिओसाठी करतोय किंवा तुला पैसे कमवायचेत म्हणून करतोय, त्या झाकण झुल्या त्या शेमण्या लोकांनी मला सांगणं आहे की माझं चॅनल हे ऑलरेडी मॉनिटाईज आहे. हॉटेल भाग्यश्रीला गेलो म्हणून माझं चॅनल ग्रो झालं असा काहीच प्रश्न नाही. माझे अगोदरचे सुद्धा ब्लॉग बघा, जे लोक भुरटे म्हणत आहेत की तू व्हिडिओसाठी जाऊन तिथं बदनामी करत आहेस, तर त्यांनी नक्की व्हिडिओ बघा. आणि राहिला प्रश्न आता 2 नंबरचा, जे लोक भुरटे म्हणत आहेत की तू तुझं काम कर, तुला काय कामधंदा नाही का, त्या भुरट्याला सांगतो की माझं कामच आहे यूट्यूब, मी एक यूट्यूबर आहे, माझं काम आहे व्हिडिओ टाकणं. मी सगळ्या गोष्टी दाखवत असतो, ज्या निगेटिव्ह असतात त्यासुद्धा आणि पॉझिटिव्हसुद्धा. तुम्ही माझे अगोदरचे सुद्धा ब्लॉग बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून जाईल की मी कुठल्याही एका कंटेंटवर बोलत नाही, जे रिअल आहे तेच मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणांच्या म्हणजे 90% लोकांच्या कमेंट होत्या की तुम्ही कोणाची तरी सुपारी घेऊन आलात. सुपारीचा तर प्रश्न ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलंय की मला कोणी सुपारी दिली नव्हती. आणि राहिला प्रश्न मराठी माणसाला पुढे जाऊ द्या, मराठी माणसाला पुढे जाऊ द्या, श्रीमंत होऊ द्या. मी म्हणत नाही की त्यांना पैसे कमवणे, पैसे कमवा, बिंदास कमवा. त्याने सुद्धा कष्ट केलेत, कष्टातूनच हॉटेल एवढ्या वर आणले, आज पुऱ्या महाराष्ट्रामध्ये गाजतंय. मग तुम्ही जे व्हिडिओमध्ये देताय आता त्याची क्वालिटी कुठेतरी लो झाली, मान्य असेल, तुम्ही सुरुवातीला क्वालिटी दिली असेल, गिऱ्हाईक जमवली असेल, पण आता तुमच्या जेवणाला ती क्वालिटी राहिली नाही. ही वास्तविक रियालिटी आहे, प्रत्येकांना सांगतोय. आणि जे जे भुरटे घरामध्ये बसून कमेंट करायलेत, बायले चाले करायलेत, त्या शेमण्यांना सांगतो घराच्या बाहेर निघा, प्रत्यक्षात जाऊन हॉटेलला जेवण करा आणि नंतर आल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तिथं क्वालिटी कशी आहे. बरेच लोक घरामध्ये बसलेत आणि घरात बसून म्हणालेत की तू बदनामी करायलास, जेवण तुला फ्रीमध्ये भेटलं नाही. मला फ्रीमध्ये जेवायची गरज नाही, मी 2000चं पेट्रोल टाकून गाडीमध्ये तिथं गेलो होतो सपोर्ट करण्यासाठी. त्याच्यामुळं मला ते तर डायलॉग मारूच नका की तुला फ्रीमध्ये जेवण दिलं नाही म्हणून तू बदनामी करायलास. आणि फ्रीमध्ये जेवण द्यायचं राहिलं असतं तर मी तिथं गेलोच नसतो. आमच्या नांदेडमध्ये लाखो ढाबे आहेत जिथं 100-150 रुपयामध्ये एकदम बेस्ट क्वालिटीचं जेवण भेटतं. आपण एक फक्त मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी म्हणून तेवढ्या दूर गेलो होतो. त्याच्यामुळे कमेंट करताना विचार करून कमेंट करत चला. आणि अजून कोणाच्या 1-2 कमेंट होत्या जे की म्हणत होते की तुला मराठी माणसाचं देखवत नाही आणि त्याची बदनामी जाणून बुजून करतोय. मला देखवायला तो काही माझ्या भावकीतला नाही किंवा माझ्या नात्यातला नाही, माझा आणि त्याचं कुठलं धुऱ्याचं भांडण नाही की मी त्याची बदनामी करू. जे मला तर ते रियालिटी जे तिथं वास्तव दिसलंय तेच मी माझ्या व्हिडिओमध्ये टाकलोय.
तर याच्यानंतर सुद्धा ज्यांना वाटत असेल की भाई मी चुकीचं बोलत असेल तर तुम्ही स्वतः एकदा हॉटेल भाग्यश्रीला व्हिजिट द्या, तिथं जेवण करा, त्याच्यानंतर तुम्हाला समजेल. आणि 40% लोक हे पॉझिटिव्ह आहेत. माझ्या कमेंट बॉक्समध्ये जा, ज्या लोकांना अनुभव आलाय तिथं क्वालिटी नाही ते लोक म्हणत आहेत की बरोबर बोलतो मी, व्हिडिओमध्ये जे दाखवले ते वास्तव आहे. तर असे सुद्धा लोक आहेत जे 40% लोकांना अनुभव आलाय तिथं गेल्यानंतर की व्हिडिओमध्ये जेवण व्यवस्थित नाही, तर त्या लोकांच्या तशाच कमेंट आहेत की दादा तू अगदी बरोबर व्हिडिओ शूट केला, आम्हाला सुद्धा अनुभव आलाय. तर त्या लोकांच्या सुद्धा कमेंट करावे भुरट्यांनो, जे म्हणालेत की तू जाणून बुजून करायला, तर तशा लोकांच्या कमेंट वाचा ना तुम्ही, त्या कमेंट तुम्हाला दिसत नाहीत जे लोक माझ्या साईडनं बोलतायत. मग तुम्ही आणि हे जे निगेटिव्ह बोलत आहेत ना ते 100% घरात बसून बोलणारे आहेत, जे स्वतःचं ज्यांचं अस्तित्व नाही, रिकाम टेकडे, बापाच्या जीवावर खाणारे, अशा लोकांच्या कमेंट येतात. जर तुला खरंच कमेंट करायची असेल तो हॉटेल भाग्यश्रीला जा, तिथं जेवण कर आणि त्याच्यानंतरच माझ्या व्हिडिओला कमेंट कर. तर हे बरेच जण म्हणत होते की व्हिडिओ बघून तुम्ही थंबनेल ठेवलंय की तुफान हाणामारी झाली, त्याच्यात किरकोळच भांडणं दिसायलेत. तर त्या लोकांना मी सांगतो, जेव्हा भांडणाची सुरुवात झाली होती, मारामारीला सुरुवात झाली होती आणि हे भांडण जे झालं होतं ते जेवणाच्या क्वालिटीहून झालं होतं, हे सुद्धा लक्षात ठेवा. भांडणाचं रिझन होतं जेवणाच्या क्वालिटीहून झालं होतं. तर जेव्हा मारामारीला सुरुवात झाली तेव्हा व्हिडिओ शूटिंग चालू होती बऱ्याच जणांची, पण अक्षरशः जेव्हा बाहेर आले, मारामारी रिअलमध्ये जास्त मारू लागले, तेव्हा भरपूर जणांनी व्हिडिओ केले, मी सुद्धा व्हिडिओ शूट केले होते 2 ते 3. तर त्या हॉटेलच्या वेटरने माझ्या अंगावर पळी घेऊन आला आणि मला म्हणला की ते व्हिडिओ आत्ताच्या आत्ता डिलीट कर, हॉटेलची बदनामी करायची नाही. मलाच नाही तर तिथं जेवढे युट्यूबर आले होते महाराष्ट्रातून शूट करण्यासाठी, ब्लॉग बनवण्यासाठी, त्या सगळ्यांचे मोबाईल घेऊन त्यांनी जबरदस्त व्हिडिओ डिलीट केलेत. आणि हे जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही त्या दिवशी रविवारचं फुटेज काढायचं आणि मी शूट केलं होतं का नाही ते बघायचं. एक वेटर माझ्या जवळ आला आणि त्याने मला पळी हुसकावण्याचं पळी दाखवली अशी की ते व्हिडिओ डिलीट कर. त्याच्यानंतर मी व्हिडिओ डिलीट केलाय. का तर कारण आम्ही दोघंच जण गेलो होतो आणि त्यांची मेंटॅलिटी नव्हती की ते ऐकून घ्यायला तयार असतील, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी स्वतः डिलीट केला होता, त्यांनी करायला लावला होता आणि स्वतः हाताने ते ट्रॅशमध्ये पण म्हणतील आता ट्रॅशमध्ये मोबाईल व्हिडिओ असेल तर त्याच्यातून सुद्धा त्या वेटरने मला डिलीट करायला लावला होता ते व्हिडिओ. आणि वेटर लोक, तिथल्या वेटर लोकांची सगळ्यात जास्त दादागिरी, गुंडगिरी चालू आहे सरळ सरळ. तुम्ही जर जेवणाला बसलात, भले आपण 5-10 मिनिटं ॲडजस्ट करून घेऊयात, पण तुम्ही प्रेमाने बोला की मी आणून देतो सर, ए थांब रे तू एकटाच आहेस काय जेवायचा, जेव वाटलं तर जेवण नाही तर उठ चल इथून, तुझ्या एकट्यावर हॉटेल चालायले काय. तर ही त्या वेटर लोकांची भाषा आहे आणि हे रिअल आहे, रिअल, बदनामी नाही. तिथं जा स्वतः, तुम्ही 10-15 मिनिटं तुमच्याकडे जेवणाचं ताट येऊ नये आणि तुम्ही त्याला विचारा, तुम्हाला उत्तर काय भेटतं तुम्ही स्वतः बघा, अनुभव घ्या. तिथं सरळ उत्तर असतं, जेव वाटलं तर जेवण नाही तर उठ. आणि हॉटेल मालकाला मी पुन्हा सांगतो की तुम्ही या गोष्टींकडे लक्ष द्या, तुमचं हॉटेल छान चालते त्यासाठी तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा माझ्या, तुम्ही असंच प्रगती करत जा अजून. पण तुमचं जो हॉटेल मॅनेजमेंट आहे ते अक्षरशः चुकीचं आहे, तिथं सर्वत्र घाणीचं साम्राज्य झाले, त्याचं मॅनेजमेंट कुठेतरी लावा. आणि तुमच्या वेटर लोकांना सगळं सर्वप्रथम तुम्ही समजून सांगा की ग्राहकांना देवासमान माना, कारण ग्राहकांमुळे तुमचं हॉटेल चालतंय. महाराष्ट्रातल्या लोकांनी तुम्हाला भरभरून प्रेम दिलंय, त्याचा तुम्ही गर्व करू नका, माज करू नका, हे तुमच्या वेटर लोकांना समजून सांगा. जर तुम्ही असंच तुमची वेटर लोकांची वागणूक असेल तर एक दिवस नक्की हे हॉटेल बंद होणार, हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगेन. त्यामुळे जर हॉटेल आणि जे लोक म्हणतात की मराठी माणसाचे पाय खेचतोय तू, मराठी माणसाला पुढे जात नाहीत मराठी माणसं, तर याचं जर उत्तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर जे व्हिडिओमध्ये कमेंट करायलेत का शेमने भुरटे लोक घरात बसून बायले चाळे करायलेत, त्यांनी एकदा माझ्या रोजच्या लाईव्हमध्ये जा, मी रोज लाईव्ह घेत असतो 2 तास संध्याकाळी, आणि त्या लाईव्हमध्ये जाऊन एकदा कधीतरी जॉईन व्हा. जॉईन जरी नाही झालं तर माझे जुने लाईव्ह ऐका, त्याच्यामध्ये मी फक्त एकाच मुद्द्यावर बोलतो रोज, ते म्हणजे मराठी माणूस, मराठी माणसाला सपोर्ट करा. हेच व्हिडिओ माझ्या प्रत्येक लाईव्हमध्ये मी रोज 2 घंटे एकच म्हणत असतो की मराठी माणसाला सपोर्ट करा, मग ते उद्योग क्षेत्र असू द्या किंवा सोशल मीडिया असू द्या. त्याच्यामुळे माझे लाईव्ह बघा, मराठी माणसाला आपण नेहमी सपोर्ट करत असतो, आपण कुठलेही पाय खेचले नाहीत. तर हे त्याचं सुद्धा उत्तर होतं जे लोक म्हणत आहेत की मराठी माणसाचे पाय खेचतोय. व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हेच होतं की भरपूर जण निगेटिव्ह कमेंट करत होते, हॉटेल भाग्यश्रीचं वास्तव तुम्ही खोटं बदनाम करताय, तर मी कुठलीही बदनामी केली नाही. याच्यानंतर सुद्धा माझा अजून एक व्हिडिओ येणार आहे. याच्यानंतर हॉटेल भाग्यश्रीबद्दल जे कोणी अजून या व्हिडिओला कमेंट करतील त्यांना मी त्यांच्या भाषेतच उत्तर देणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण कोणाची बदनामी करत नाहीत ब्लॉगच्या माध्यमातून. मी एक प्रोफेशनल यूट्यूबर आहे, माझं काम आहे रियालिटी दाखवणं. मी कोणाचे पैसे खाऊन तिथं आलेला पत्रकार नाही, कोणाची चाटुगिरी करणारा पत्रकार नाही. त्याच्यामुळे आपण जे रियालिटी आहे तेच आपण दाखवलंय. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया व्हिडिओमध्ये कळवा. भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना तोपर्यंत जय महाराष्ट्र.